नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण आज आम्ही गेलो अ, पुण्यातील Ganpati Decoration पाहायला. तसं तर आम्हाला खूप उशीर झालं, त्याच्यामुळं आम्ही जास्त फिरलो नाही. एखादा किंवा दोन आम्ही असे डेकोरेशन्स पाहिलेत जे मुलांनाही आणि त्याचबरोबर आम्हालाही आवडलं, ते तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत. तर पहिला जो व्हिडिओ आहे तो आहे भक्तिशक्ती भेट देखावा. तर चला आपण पाहूया कोणतं मंडळ आहे ज्यांनी हे देखावा सादर केला.
मंडळाने सादर केलेला देखावा भक्ती शक्ती भेट. देखाव्याची निर्मिती नाट्यसंस्था पुणे.
नाही नाही कोण जातं ते सेम
देखाव्याचे नेपथ्य आणि प्रकाश योजना मंडळाचे कार्यकर्ते.
ते पकड ग.
शक्तीला नाही का?
ध्वनिमुद्रण मुकुंद फडकले, स्टुडिओ एलकॉम पुणे.
थांबा, आम्ही दोन्हीकडे पाय टाकून बसते, म्हणजे तिला पण नीट बघता येतं.
रंगभूषा शोभा जावळेकर, वेशभूषा मानसी शिरोळे. सादर करते कलावंत अविनाश चव्हाण, काजल पवार, सार्थक साळवी, आराधना पुराणिक, अथर्व क्षीरसागर, गणेश अवसरे, संजय गोखले.
मागे सरका, मागे सरका, म्हणजे त्यांनी बसते नीट.
काय नजराणा? हे हे समजा आमच्यासाठी? ए म्हाद्या, अगं ए काशी, या पटापट या, हे समजा घेऊन जा आतमध्ये.
ए आहे, ए आहे, मोत्याच्या माळा किती छान वाटतात ग.
राजकन्यासारखी वाटते एखाद्या मंगळाई पावली म्हणायची माझी. हे काशे, हे काशे, हे डगलं बघ किती छान दिसते मला. अव मंगळाई पावली, मंगळाई पावली. हे बघा रेशमाचा सदरा, अगदी राजासारखं दिसते बघा तुम्ही.
तुकाराम महाराज आहेत.
आवडे, काढ ते दागिने. आपल्याला हे सर्व विष्ठे समान आहे. नश्वर देहाला या विष्ठे समान सोन्याने मढवून काय तो उपयोग?
हा काढ म्हणते दागिनं. अव आता काय म्हणू तुम्हासनी, कधी नव तर लक्ष्मी दारी चालून आली या आणि तुम्ही तिला लाथाडताय होय?
काय लक्ष्मीला लाथाडतोय? <laughs> छे छे, नारायणाच्या सेवेमध्ये लक्ष्मीला लावणे यातच तिची परिपूर्णता आहे आणि हाच आपला धर्मही आहे आवडे.
म्हण धर्म मातीत जाऊ दे तुमचा धर्म. म्हणत्यात ना दैव देतन कर्म नेत, तेच खरंच आहे. कधी नव ती आली दिवाळी, पण आमच्याकडं मात्र नेहमीचीच होळी. चल र म्हाद्या.
महाराज, राजांनी आपल्याला सत्कारासाठी दरबारात आमंत्रण दिलंय.
सत्कार आणि आमचा. थांबा, हे दोन शब्दाचे पत्र आपल्या राजांसी देतो. पत्र राजांस सांगावे, आम्ही त्यांच्या दरबारी येणे काय वृथा क्षीण आहे चालण्याचा.
राजे, तुकोबांनी आपणास पत्र पाठविलंय.
पत्र? हम्म.
राजगृहा यावे मानाची ये आस, होये काय वसे समाधान.
रायाची घरी भाग्यवंता मान, इतरा सन्मान नाही येथे. काय ही नम्रता! एवढा महान संत आमच्या दरबारी येण्यासाठी स्वतःला पात्र समजत नाही.
निद्रेसी आसन उत्तम पाषाण, वरी आवरण आकाशाचे.
मला झोपण्यासाठी पाषाण उत्तम आसन आहे आणि पांघरण्यासाठी आकाशाचं आवरण, असे म्हणणारे तुकोबा वैकुंठातून आलेले कोणीतरी महात्माच दिसतायत. केवढी ही भगवंतावरची श्रद्धा! बस बस, आता आता नाही थांबवत आम्हाला, नाही थांबवत. आमच्या जाण्याची तयारी करा. शिवाजीचा प्रणाम स्वीकार करावा महाराज. महाराज, गावोगावी होणाऱ्या तुमच्या अभंगांचा गजर थेट आमच्या हृदयापर्यंत पोहोचला आहे. हरिनामाचा प्रसार करणाऱ्या जगद्गुरूंना भेटण्याची आस ठेवून आलो आम्ही.
राजे, आज तुम्हास प्रत्यक्ष पाहिले, भेट झाली, आता चित्तातील खळबळ शांत झाली. पांडुरंगाला तुमच्या हातून स्वराज्य निर्मितीचे महान कार्य करून घ्यायचे आहे. आपल्यावर विठ्ठलाची कृपा आहे. मात्र अर्जुनासारखे आपण केवळ निमित्त मात्र आहात असा भाव ठेवा. शिवाजी राजे, आपण राजे आहात. विठ्ठल कृपेने महाराज व्हाल, छत्रपती व्हाल, या तीळ मात्र ही शंका नाही.
आपल्यासारख्या महान साधू संतांच्या कृपेनं आम्ही हा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. पण महाराज, कधी कधी आमचंही मन नाही रमत. असं वाटतं असं वाटतं सगळं सगळं सोडून आपल्या चरणाशी येऊन बसावं. आपल्या कीर्तनामध्ये विठ्ठलाच्या पुढे भान हरपून मंत्रमुग्ध होऊन नाचावं.
वैदिक धर्माच्या प्रतिष्ठापनेसाठी रायरेश्वरावर आपण आपली करंगळी कापून रक्ताचा अभिषेक केला आणि मावळातील लाल मातीने लाल बुंद रंग धारण केला. त्या आपल्या रक्ताच्या धारेनं कित्येकांना स्वराज्यासाठी रक्ताचे सडे शिंपण्याची प्रेरणा मिळाली. राजे, आपण जे करत आहात ती ही हरिभक्तीच. क्षात्रवर्णाचे पालन करून प्रजेचे रक्षण करणे हेही वर्णाश्रम धर्माचे मुख्य अंग आहे. हे करता करता सदैव विठ्ठलाचे नाम घ्यावे. तो पांडुरंग आपल्यावरती नक्कीच कृपेचा वर्षाव करेल आणि सामर्थ्यही प्रदान करेल.
हार्दिक धन्यवाद.